पेरणे फाटा येथे विजयस्तंभ येथे दरवर्षी 1 जानेवारीला मोठ्या संख्येने भीम अनुयायी हे दर्शनासाठी येत असतात. यंदा या शौर्य दिनाचं 206वं वर्ष असून 1 जानेवारीला राज्यभरातून मोठ्या संख्येने भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभला भेट देत असतात. जयस्तंभ अभिवादन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांची सुरक्षितता आणि कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने प्रशासनाने योग्य ती तयारी यंदा केली आहे. पहाटेपासूनच नागरिकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. विविध राजकीय नेते मंडळी तसेच विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी हे देखील दर्शनासाठी येत असतात. धम्मयाचना सकाळी भारतीय बौद्ध महासभा सामुदायिक बुद्ध वंदना करण्यात येणार असून मान्यवरांकडून अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर समता सैनिक दल, महार बटालियन, सेवानिवृत्त सैनिक यांच्याकडून सलामी व मानवंदना कार्यक्रम होणार आहे. एकूणच या भीमा कोरेगाव या विजयस्तंभाचा इतिहास काय आहे हे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांच्याकडून.
आज शौर्य दिन आहे आणि जसं की तुम्ही माझ्या मागं बघू शकतात, आता आपण विजयस्तंभाच्या इथं आलेलो आहे. हा जो विजयस्तंभ आहे हा भीमा नदीच्या काठेवरती स्थित असलेल्या भीमा कोरेगाव या गावात आहे. सोबतच 206वा शौर्य दिन आज इथं साजरी केला जातोय आणि महाराष्ट्रभरातनं भाविक जे आहेत ते या विजयस्तंभाला भेट देण्यासाठी, त्याला मानवंदना देण्यासाठी इथं आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळपास सकाळपासनं लाखोच्या लाखोच्या संख्येने इथं भाविक आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ही गर्दी अशीच दिवसभर चालू राहणार आहे. सोबतच इथं बरेचसे पोलीस प्रशासन देखील नेमण्यात आलेलं आहे, कारण मागील 5 वर्षा अगोदर इथं एक दंगल देखील झाली होती. तर मग परत अशी काही घटना घडू नये त्यासाठी इथं मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील आहे आणि बरेचसे मंत्री जे आहेत ते इकडे येऊन या विजयस्तंभाला भेट देऊन विजयस्तंभाला मानवंदना देत आहेत. सकाळीच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील इथं आलेले होते आणि त्यांनी या विजयस्तंभाला भेट दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.